शेतकरी मित्रांनो नमस्कार, Akshay Krushi Farm YouTube चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो आपण आलेलो आहोत लाल मक्याच्या प्लॉटमध्ये. लाल मक्का म्हणजे पूर्ण औषधी मक्का आहे मित्रांनो. याचं बियाणं आपल्याकडे अवेलेबल नव्हतं. 5 ते 6 वर्षापासून याचं बियाणं तयार करायचं काम चालू होतं. बऱ्याच शेतकरी मित्रांच्या मागच्या वर्षी आपल्याला कॉल आले का बियाणं द्या, बियाणं पाहिजे, पण बियाणं नसल्यामुळं आपल्याला त्यांना नाही म्हणावं लागलं. पण आपण या वर्षी आपण जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत बियाणं पोहोचवणार आहोत. तर बियाणाचं वैशिष्ट्य तुम्हाला मी थोडक्यात समजून सांगतो मित्रांनो. या मक्यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि लोहाचं प्रमाण जास्त असल्यामुळं या मका आपण जनावरांना घातल्यानंतर किंवा आपण पण याचं जी भाकरी वगैरे खाऊ शकतो किंवा जनावरांना याचा मुरघास घालू शकतो किंवा याचा भरडा घालू शकतो. तर ते घातल्यानंतर जनावरांना दम लागत नाही. जे जनावर आपल्या शेतीची मशागत करता, त्या जे बैल आपल्या शेतीची मशागत करता त्या बैलांना पण आपण याचा चारा देऊ शकतो, ओला चारा देऊ शकतो, मुरघास देऊ शकतो, या मकाचा भरडा देऊ शकतो. तर त्याला दम लागायचं प्रमाण कमी होतं. तर या मकामध्ये अजून अनेक अनेक प्रकारचे जे न्यूट्रिशन आहे ते याच्यामध्ये असल्यामुळं तर या मक्याचा चारा खूप चांगला आहे. ही मका तुम्ही बघू शकता, साधारण ही मका आपल्याला लागवड करून 90 ते 100 दिवस झालेले आहेत आणि ही मका काढण्यासाठी अजून साधारण 8 ते 15 दिवस बाकी आहेत. तर पूर्ण याचा पूर्ण बुडापासून तर पूर्ण शेंड्यापर्यंत पूर्ण चारा हिरवाच आहे. म्हणजे तुम्ही याची मका खुडल्यानंतर पण हा चारा याचा शक्यतो हिरवाच असतो. याचा कालावधी जो आहे तो साधारण 3.5 ते 3.75 महिन्याचा याचा कालावधी आहे या मक्याचा. मुरघासासाठी तुम्ही साधारण एक 2 ते 2.5 महिन्याची मका असताना याचा तुम्ही मुरघास करू शकता. मुरघास पण अतिशय चांगल्या प्रकारे होतो. जनावरे खूप आवडीने खाता. शेळी, मेंढी, गाय, म्हैस पूर्ण याच्या आवडीने खाता. विशेष म्हणजे या मकाचं वैशिष्ट्य अजून एक असं आहे, तुम्ही जे जे तांगे असतात, तांग्या शरद जी होती, तर तांग्या शरद जे जी बैल असतात त्या बैलाला या मकाचा तुम्ही भरडा देऊ शकता, या मकाचा चारा देऊ शकता, या मकाचा मुरघास देऊ शकता. नक्कीच त्याला त्या जनावराला दम थोडा कमी लागन असं आम्ही जी ट्रायल घेतली त्या ट्रायलमध्ये आम्हाला आढळून आलं. आम्ही जी आमच्या गायी होत्या त्या गायींना 2 वर्ष या मक्याचा मुरघास घातला तर गायीमध्ये पण खूप सुधारणा झाली. म्हणजे जी गाय 10 लिटर दूध देत होती तर ती गाय 11 लिटर दूध द्यायला लागली. ज्या गायीची फॅट समजा 3,500 येत होती त्या गायीची फॅट 3,700 यायला लागली. डिग्रीमध्ये पण अतिशय चांगला फरक पडला. मग असा विचार आला का प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत दुधामध्ये काहीतरी क्रांती होईल, प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत त्याचं बियाणं आपण पोचू. त्या त्या अनुषंगाने आम्ही काम चालू केलं. मग बियाणं आमच्या खूप कमी होतं, पण आम्ही थोडं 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 वाढीव 4-5 वर्षाची मेहनत त्याच्यामध्ये गेली आणि बियाणं आता भरपूर आम्ही उपलब्ध केलं. भरपूर उपलब्ध करून मागच्या वर्षीची काही आपल्याकडे बुकिंग आहे. या वर्षी पण अनेक अनेक खूप फोन येत आहेत आणि पण प्रत्येक शेतकऱ्याला याचं बियाणं आम्ही थोडं थोडं देणार आहोत. म्हणजे असं नाही का एका शेतकऱ्याला 20 किलो दिलं, एका शेतकऱ्याला काहीच नाही दिलं. प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत थोडं थोडं बियाणं, उद्देश एवढाच आहे का प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत याचं बियाणं पोहोचवायचं आणि याचा प्रसार करायचा. प्रत्येक शेतकऱ्यांमध्ये याचं बियाणं पोहोचवायचं आणि याचा प्रसार करायचा, एवढाच उद्देश आहे मित्रांनो.
आणि मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे हा तुम्ही प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पाठवा, शेअर करा, कारण शेतकऱ्याचं कल्याण करणारा व्हिडिओ आहे. दूध धंद्यामध्ये काहीतरी क्रांती होईल, कारण खाद्याला बाजार खूप वाढलेला आहे, परवडत नाही, दुधाला बाजार खूप कमी आहेत. तर आपला खाद्याचा खर्च थोडाफार 20-30% जरी वाचला तरी तो फायदा आपल्याला इकडं होऊ शकतो. त्या अनुषंगाने काम चालू होतं आणि याचं बियाणं तयार झालेलं आहे. आता एक 8 दिवसामध्ये याचं बियाणं तयार आपल्याकडे होणार आहे. पूर्ण मोठा प्लॉट लावलेला आहे. याचं बियाणं तुम्हाला ऑल महाराष्ट्र, ऑल इंडिया तुमच्या घरपोच तुम्हाला भेटून जाईल. याचं बियाणं आम्ही स्पीड पोस्टाने पाठवतो आणि त्याच्यानंतर बस डेपोने पाठवतो. जी सुविधा सोयीस्कर असेल त्या सुविधांनी तुम्हाला ते बियाणं तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम करतो. बियाणं कोणी लोक म्हणतात तुम्ही फसवता, ही लाल मका नाही, या मकाला ऑइल पेंट कलर दिलेला आहे, असं तसं लोक बोलतात कमेंटमध्ये. तर मित्रांनो, तसं काही नाही, ही मका पूर्ण नॅचरल मका आहे. हा जुना वाण होता, पण आपण तो पुढं आणला. 4-5 वर्षामध्ये याचं बियाणं आपलं खूप कमी होतं, म्हणजे एक 8 ते 9 बियाणं होतं, पण आम्ही त्याचं तयार केलं. 5-1 वर्षाचा कालावधी गेला त्याच्यामध्ये. पण मित्रांनो, आम्ही कोणाला फसवत नाही, काही नाही. मित्रांनो, तुम्ही आम्हाला पेमेंट करत्या, कुरिअरमध्ये बियाणं पाठवून त्याची पावती असते, ती पावती व्हॉट्सअप करतो. आमचा पूर्ण ॲड्रेस आम्ही देणारच आहे व्हिडिओच्या खाली, आमचे पूर्ण मोबाईल नंबर देणार आहेत. आम्ही पण एक शेतकरी आहे, तर शेतकऱ्यासाठी काम करायची आमच्यामध्ये एक नवीन उमेद आहे. त्या अनुषंगाने आम्ही काम करतो, शेतकऱ्यांमध्ये बियाणं पोहोचवतो, नवीन नवीन व्हरायटी आणतो, त्या पोहोचवतो. जर व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.